कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत काही शिक्षकांनी पैसे घेतल्याचं समजतं, असा आरोप ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. सीईटी आणि नीट परीक्षांचे फुटलेले पेपर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी काही शिक्षकांनी पैसे घेतल्याचं समजतं, असा आरोप विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. दोन्ही घटनांमध्ये शिक्षकी पेशा बदनाम झाला असून या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी, अशी मागणी श्री विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
शिक्षकच या ठिकाणी जे अभ्यास बसवतात, अभ्यासक्रम जे पेपर बसवतात, पेपर सेट करतात, तेच पाकिटं घ्यायला लागलेत या ठिकाणी, असं आम्हाला समजलंय. त्यांनीच पाकिटं घेऊन मतदान केलंय. आता जे पेपर बसवतात या ठिकाणी, मुलांचं भवितव्य जे हे करतात या ठिकाणी, त्यांनी प्रेरणा शिक्षकी पेशा ही साने गुरुजी, राधाकृष्णन, संत तुकोबा या ठिकाणी एकनाथ किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांच्यापासून त्यांनी ही जी घेऊन प्रेरणा घेऊन शिक्षक हा पेशा नव्हे, शिक्षक एक डेडिकेशन आहे. आणि त्यामुळे तेच जर पाकिट घेऊन या ठिकाणी मतदान करत असतील तर ही शोकांतिका आहे देशाची. या ठिकाणी कसे तुमचं आमचं भवितव्य, नागरिक कसे काय घडणार याच्यातून चांगले नागरिक. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी या संस्था चालकांच्याही कारभाराची ज्यांनी पैसे घेतले असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. शिक्षकांवरही कारवाईचा बडगा उगारला गेला पाहिजे. म्हणजे झालं ते ठीक आहे, पण याच्या पुढे घडू नये.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.